काय बनवणार आहेस?
सँडविच.
त्यासाठी काय काय घेते?
गाजर,
हा, शिमला मिरची, हा,
शिमला मिरची,
शिमला मिरची घे ना, शिमला मिरची.
आणि काकडी वगैरे.
काकडी पण टाका.
तेजस्विनी पवार, तुम्ही ग्रीन चटणी बनवताय का? ह्याच्यामध्ये काय काय टाकलंय?
कोथिंबीर, पुदिना, मिरची, लसूण, अद्रक आणि चण्याची डाळ भाजलेली.
हा हा, ओके, येस, अजून? हा, Okay, very good. गाजरचा किस आहे हा सँडविचमध्ये वापरण्यासाठी. त्याचप्रमाणे शिमला मिरची सुद्धा बारीक करून टाकण्यात येणार आहे. आणि हे आणलेले आहेत ब्रेड. सगळ्यात महत्त्वाची सामग्री म्हणजे ब्रेड लागतात सँडविचसाठी. आणि हे आहेत उकडलेले आमचे बटाटे. आणि इकडे बनणार आहे ग्रीन चटणी. बघू, हिरवी चटणी मस्त झाली आहे. Very good Teju, sandwich आपलं मस्तच होणार आहे. तेजू, हे काय काय आहे?
शिमला मिरची, गाजर
आणि गाजर काय केलंयस तू? हे किसलंयस का एकदम?
किसलंय.
हे दिसतंय हे गाजर आणि शिमला मिरची आहे. हे खूप कांदा, शिमला मिरची, गाजर आणि हा बटाटा उकडवलाय आम्ही. हे सर्व एकत्रित करून ते सँडविचमध्ये टाकायचं आहे. ग्रीन चटणी सुद्धा बनवले आम्ही. बघूया आता तेजू कशा प्रकारे आमची सँडविच बनवते. आता सगळ्यात महत्त्वाचा पदार्थ म्हणजे तेजूने आणलेला आहे चीज. आणि आता चीज हे त्याच्यामध्ये मिक्स करणार आहे. हो, एवढं सारं चीज तेजू आता मिक्स करते त्याच्यात. सँडविच आपलं जबरदस्तच होणार आहे, त्याच्यामध्ये काही शंका नाही आहे.
चवीनुसार मीठ,
चवीनुसार मीठ पाहिजे तेजू असं सांगते.
थोडासा सँडविच मसाला टाकायचा,
सँडविच मसाला पण आहे थोडासा त्याच्यामध्ये, हा सुद्धा पाहिजे,
जास्त नाही टाकायचं, थोडासा
जास्त नाही टाकायचा. अजून काय आहे का? आता काय करायचं हे सगळं?
मिक्स करून घ्यायचं.
हो, हे सगळं जे आता तिने हे किसलेलं वगैरे होतं, बारीक केलेले पदार्थ आहेत सगळे, ते ती आता मिक्स करते. तेजू, काय ब्रेड घेतलायस का?
हो, ग्रीन चटणी लावायची.
ब्रेडला काय केलं? ग्रीन चटणी लावली पहिले, जी बनवली होती आपण ती. आणि आता हे काय केलं?
मिक्स केलेलं भाजी.
हां हां, ती सगळी लावते इथे. व्हेरी गुड रे, मस्तच बनवते रे, टेस्टी लागणार आहे त्याची खूप. त्याच्यावर अजून काय?
अजून एक ब्रेड.
त्याला ग्रीन चटणी नाही?
नाही.
ओके.
मग ह्याला जरा दोन्ही साईडनी तेल लावून घ्यायचं.
तेल लावायचं की?
तूप, हे बटर पण लावू शकतो, पण तेल चांगलं.
हां, Okay, very good.
ह्याच्यात हे ठेवायचं.
हां, आणि हे असं प्रेस करायचं का व्यवस्थित? बघूया आता आपलं टोस्ट सँडविच तयार होणार आहे. आणि आता आपल्या शेगडीवरती टोस्ट गरम व्हायला ठेवायचं आहे मस्तपैकी. किती मिनिटं? व्हेरी गुड यार. अशा प्रकारे टोस्ट सँडविच. तेजू मस्त सँडविचची डिश सजवत आहे आता. एका साईडला सँडविच, एका साईडला ही ग्रीन बनवलेली चटणी, एका साईडला टोमॅटोचा रस मराठीमध्ये. हां, आणि बघूया आता पप्पांना द्यायला चाललेली आहे. पप्पा काय आलं होतं तुम्हाला?
अरे मला जोरात भूक लागली होती. तेजूला बोललो, तेजू म्हणत होती बाहेरून पप्पांना नाश्ता मागवा.
हां हां,
तर मी बोललो मला बाहेरचा नाश्ता नको, मला खोकला आलेला आहे. तर तेजूला सांगितलं मला पॅटीस बनव आणि तेजू सँडविच बनव.
ओके, सँडविच हां,
तर सँडविच इतकं मस्त, चटणी तर इतकी सुगंधी बनवते, हिरवी चटणी, ते मला आवडतं म्हणून मी 4-5 पॅटीस खातो आणि मग जेवलो नाही तरी मला चालतं.
हम्म हम्म, ओके, चल आता खाऊन घ्या. अशा प्रकारे तेजूने पप्पांना सँडविच बनवून दिलाय आणि हा व्हिडिओ आता आम्ही ते स्टॉप करतोय. तरी तुम्हाला हे सँडविच कसं बनवताना आम्ही काय असं एवढं बनवण्याचे ब्लॉग बनवत नाही, कसं बनवतात वगैरे, तरी तुम्हाला जर सँडविच बनवण्याची पद्धत आवडली असेल तर नक्की आम्हाला सांगा.
अति सुंदर, टेस्टी, एकदम मस्त पैकी.
तुम्ही सुद्धा खायला या. कसं आहे हो? ओके. आणि हा व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला आणि सगळीकडे शेअर करा आणि लाईक करा.
मी मासा खातो.
धन्यवाद.